श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणिततर्फे तेराव्या जागतिक कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचं नाशिक डोंगरे वसतिगृह मैदान गंगापूर रोड येथे दिनांक चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आलंय. गेल्या तेरा वर्षापासून कृषी महोत्सवात अध्यात्म आणि शेती तसेच अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालण्यात येत आहे. महोत्सवाच्या उद्घाटनापूर्वी बैलगाडीतून कृषी दिंडीला सुरुवात झाली. स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक काढली. यावेळी महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करीत मिरवणुकीत नृत्य सादर केलं. यावेळी रस्त्यावर रांगोळ्या काढून या मिरवणुकीचं स्वागत झालं. मिरवणुकीदरम्यान घारपुरे घाट येथे कृषी दिंडीला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र उदयनगर गंगापूर रोड यांच्या वतीनं चहा व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. श्री स्वामी समर्थ केंद्र उदयनगर केंद्राचे बी वसंत सूर्यवंशी, अशोक पवार, सुरेश भंडारी, रमेश पाटील, भूषण देशमाने, घोडे काका यांचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं. दरवर्षी श्री स्वामी समर्थ केंद्र उदयनगर यांच्या वतीनं मोठ्या भक्तीने दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या कृषी महोत्सवाला योगदान दिलं जातं. यावेळी केंद्राच्या वतीनं गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार झाला. दिनांक चोवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत डोंगरे वसतिगृह मैदान गंगापूर रोड नाशिक येथे होणाऱ्या कृषी महोत्सवात विद्यार्थी युवकांनी तसंच शेतकऱ्यांनी येऊन तंत्रज्ञानाची माहिती मिळवून तसेच युवकांसाठी नोकरीच्या संधी, स्वयंरोजगार या सर्व एकाच ठिकाणी उपलब्ध असून एकदा तरी कृषी महोत्सवाला भेट देण्याचं आवाहन श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र उदयनगर गंगापूर रोड यांच्या वतीने बी वसंत सूर्यवंशी यांनी केलंय.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने या कृषी महोत्सवानिमित्ताने गंगा गोदावरी मातेचं सकाळी नेहमीप्रमाणे साडे अकरा वाजता नेहमीप्रमाणे आदरणीय आबासाहेब यांच्या हस्ते पूजन केलं. पूजन झाल्यानंतर जी काही आपली पायी दिंडी लहान बालकांसह आपले कृषी महोत्सव निमित्ताने जे अवजार, ट्रॅक्टर, बैलगाडी आणि ह्या सह सर्व पायी दिंडी निघाली. हे पुढे येत असताना आपण एका ठिकाणी सर्वांना पाणी, चहा आणि बिस्किटचे नियोजन केलं. अतिशय आनंदाने सर्व सेवेकरी भाविक सज्जन आनंदाने चहा, पाणी, बिस्किट घेत आहे. अशी सेवा परमपूज्य गुरुमाऊली आणि स्वामी महाराज तुम्हा आम्हा सर्व भाविकांकडून करून घ्यावी अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने येत्या चोवीस ते अठ्ठावीस या पाच दिवसामध्ये डोंगरे वसतिगृहाच्या मैदानावरती कृषी महोत्सवाचं आयोजन केलेले आहे. त्याची सुरुवात आज चोवीस तारखेला रामकुंडावरून कृषी दिंडीच्या माध्यमातून केलेली आहे. या कृषी दिंडीमध्ये अनेक भाविक नाशिक जिल्ह्यातून आणि बाहेरून अनेक सेवेकरी या कृषी दिंडीमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले आहे. आता दुपारी दोन वाजता उद्घाटनाने या कृषी महोत्सवाला सुरुवात होणार आहे. आपल्या येत्या पाच दिवस अनेक प्रकारचे चर्चासत्र या सर्व भाविक सेवेकऱ्यांसाठी आयोजित केलेले आहे. त्याच्यामध्ये विषमुक्त शेती, दुग्ध व्यवसायापासून तर बेरो स्वयंरोजगार, त्याचबरोबर आपल्याला वधूवर परिचय मेळाव्याचं आणि अनेक गावचे सरपंच आणि नगरसेवक यांची मांदियाळी शेवटच्या दिवशी आयोजित केलेली आहे. तरी सर्वांनी या कृषी महोत्सवामध्ये सहभाग घेऊन आणि जास्तीत जास्त आपला सहभाग नोंदवावा. श्री स्वामी श्री गुरु श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी प्रणित यांच्यामार्फत जागतिक कृषी महोत्सव दोन हजार चोवीस चं आयोजन चोवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत करण्यात आलेले आहे. या कृषी महोत्सवाचं एक आगळं वेगळं महत्व आहे. या कृषी महोत्सवामध्ये जे स्वामी समर्थ केंद्र गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने चालतं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा विभाग कार्यरत असतात. त्या अठरा विभागा विभागाचं सगळं प्रात्यक्षिक या दे- प- पदयात्रेमध्ये दाखवण्यात आलेले आहे. ही पदयात्रा गंगेवरून निघालेली आहे आणि गंगेवरून निघाल्यानंतर कृषी महोत्सव जिथं आयोजित केलेला आहे डोंगरी वसतिगृहावर, तिथपर्यंत ही पदयात्रा जाणार आहे. या पदयात्रेमध्ये महाराष्ट्राचं जे जे काही वैभव आहे, सांस्कृतिक असो, अ, परत अध्यात्माचं असो, सगळं प्रदर्शन या पदयात्रेमध्ये दाखवण्याचा अतोनात सगळ्या लहान बालकांनी, म- पुरुषांनी, सगळ्यांनी, सेवेकरांनी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. ही पदयात्रा यशस्वी करण्यासाठी स्वामी समर्थ सेवा केंद्र मार्गाचे जिल्हा प्रमुख आदरणीय घोडेराव काका, आदरणीय सूर्यवंशी साहेब केंद्र प्रमुख उदयनगर, परत त्यांचे अनेक सहकारी आणि अनेक सेवेकरी बंधू आणि भगिनींनी यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे. त्याच्या माध्यमातून ही पदयात्रा अगदीच नाविन्यपूर्ण झालेली आहे आणि गुरुमाऊलींचा आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद या केंद्रांवर सदैव राहतो. त्यामुळे हा मार्ग सदैव त्यांच्या आशीर्वादाने चांगल्या पद्धतीने कार्यरत होतोय. हा जो कृषी महोत्सव आहे, हे आदरणीय आबासाहेब गुरुमाऊलींचे जे पुत्र आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनातूनच हा कृषी महोत्सव घडलेला आहे.
तो कृषी महोत्सव चोवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या कालावधीत सर्वसामान्य जनतेसाठी आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय हेच गुरुमाऊलींचं एक ध्येय आहे. त्या माध्यमातून या कृषी महोत्सवामध्ये स्वयंरोजगार ही गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने मोठी संधी चालून आलेली आहे. या स्वयंरोजगारमध्ये जे ग्रामीण भागातले तरुण मुलं आहेत, जे ग्रामीण भागातल्या तरुण मुलांना काही मार्गदर्शन मिळत नाही, ते भरकटलेल्या अवस्थेत वावरत असतात, त्यांना इथं मार्गदर्शन करून त्यांना स्वयंरोजगार पण दिला जाणार आहे आणि त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकरी सुद्धा इथे मिळणार आहे आणि दिली जाणार आहे. गुरुमाऊलींच्या कृपाआशीर्वादाने आदरणीय आबासाहेबांनी जवळपास एकशे पंधरा कंपन्यांना इथे इंटरव्ह्यूसाठी, स्वयंरोजगारच्या इंटरव्ह्यूसाठी पाचारण केलेले आहे. त्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, बऱ्याचशा मुलांना, गरिबाच्या मुलांना इथं स्वयंरोजगार प्राप्त होणार आहे. स्वयंरोजगार प्राप्त होण्यासाठी अजून एक विशेष नाविन्यपूर्ण गुरुमाऊलींची कल्पना आहे, ती म्हणजे नोकरी तर करायचीच, नोकरी बरोबर शेतीपूरक असे जोडधंदे, अनेक जोडधंदेमध्ये कुक्कुटपालन असो, शेळी पालन असो, परत गाई वासरूंचं पालन असो, अनेक प्रकारच्या माध्यमातून इथे शेतीला जोडपूरक उद्योग सुद्धा गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने, दुग्ध व्यवसायाचा उद्योग असो, गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने सगळ्या शेतकऱ्यांना संपर्क करण्यासाठी इथे महत्वपूर्ण तो उद्देश ठेवूनच हे कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये अठरा विभाग जे कार्यरत असतात त्याच्यात स्वयंरोजगार, बालसंस्कार विभाग, विवाह संस्कार, जी आज विवाहाची सगळ्यात जटिल समस्या या समाजामध्ये आहे, ती समस्या इथे चुटकीसारखी स-, सहजरित्या सोडवली जाते. ती अशी की गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने जो विवाह संस्कार विभाग काम करतो त्या विभागामध्ये अनेक लोकांचे विवाह हे जमलेले आहेत, त्यांचा सगळा बायोडाटा, परिचय पत्र नोंद घेतली जाते आणि त्या नोंदच्या माध्यमातून त्यांना इच्छुक वधूवराची निवड करून दिली जाते आणि निवडच करून दिली जात नाही तर इथे विवाह सुद्धा गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने लावले जातात. एवढं मोठं कार्य या स्वामी समर्थ मार्गाचे. स्वामी समर्थ मार्ग गुरु दिंडोरी प्रणित यावर तुम्ही कितीही बोललात तरी सुद्धा दिवस पुरणार नाहीत असा सेवेचा अखंड मार्ग गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने कार्यरत असतो आणि त्याला गुरुमाऊलींच्या आणि स्वामी महाराजांच्या कायम सदैव शुभेच्छा असतात. मी काय पाईक आहे, मी पाईक काय बोलणार या बाबतीत, यावर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण वेळ आणि विषयाचं भान ठेवून मी कृषी महोत्सवाला आमच्या केंद्रामार्फत जे जे आमच्या सूर्यवंशी साहेबांनी जे जे सहकार्य करायचं ठरवलेले ते सहकार्य सगळं आम्ही इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे सेवकरांच्या माध्यमातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि दरवर्षी हा उपक्रम राबवला जातो आणि दरवर्षी अशा पद्धतीने या उदयनगर केंद्रामार्फत सेवा दिल्या जातात. हे खरोखर गुरुमाऊलींचा आम्हाला एक मोठं अभय आणि गुरुमाऊलींचा मोठा कृपा आशीर्वाद आहे असं आम्ही समजतो. श्री स्वामी समर्थ.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.